गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुर्नमः. आज गुरुपौर्णिमा विशेष दिन. गुरु आणि शिष्याचं नातं दृढ करण्यासाठी भारतीय सनातन हिंदू धर्मामध्ये ही संस्कृती खूप पूर्वांपार चालत आलेली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये आज सर्व भाविक हे दत्तगुरूंना आपले गुरु मानत असून आणि हे शिष्य आपली कृतज्ञतापूर्वक दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करण्याकरता हे भाविक आज या ठिकाणी जमलेले आहेत. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी भाविक रांकेत शिस्ततेनं दर्शन घेत आहेत. कृष्णामाईने आपलं पांघरूण दत्तगुरूंच्या पादुकांना घातलं असल्यामुळे विशेष मुख्य मंदिरामध्ये पाणी असल्याने श्री नारायण स्वामी मंदिरामध्ये श्रींची उत्सवमूर्ती ठेवलेली आहे. पहाटेपासूनच काकड आरती, त्यानंतर पहाटेची सकाळची सायंकाळ षोडशोपचार पूजा या ठिकाणी पार पडलेली आहे. आता भाविक आपल्या दत्तगुरूंच्या चरणी आपली गुरुशी शिष्याची जे काही कृतज्ञता आहे ती अर्पण करण्याकरता, सेवा अर्पण करण्याकरता अभिषेकाची सेवा सुरू आहे. 12:30 वाजता मुख्य श्रींच्या उत्सवमूर्तीवर महापूजा सेवा होणार. दुपारी 3 ते 4 या वेळेत पवमान पंचसुक्ताचं पठण आहे. त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता धूप दीप आरती होऊन हिंदूकोटी हे आरती होणार आहे आणि असा हा सोहळा पार पडत आहे. दत्तदेव संस्थानने अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने भक्तांच्या सोयीसाठी उत्कृष्ट सोयी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत नृसिंहवाडी यांनीही पार्किंगची व्यवस्था असेल, स्वच्छतागृहाची व्यवस्था असेल, ह्या सर्व व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. हा सोहळा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पार पडत आहे. सर्व भक्तगणांनी गुरुच्या चरणी आपली सेवा अर्पण करावी ही सर्वांना विनंती आणि नृसिंहवाडीमध्ये सर्व भक्तगणांचं सहर्ष स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.